नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षेसाठी इंग्रजीचा स्वाध्याय पाहणार आहोत. तर यामध्ये आपण सराव करत असताना पहिल्यांदा युनिट फर्स्टमधील वोकॅब्युलरी पाहणार आहोत. तर सुरुवातीला वोकॅब्युलरी म्हणजे काय हे लक्षात घ्या. तर याचा अर्थ आहे शब्दाचा संग्रह. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण वेगवेगळ्या शब्दांचा वापर करतो. मग ही शब्द आपल्याला कुठून माहिती होतात? तर वेगवेगळ्या प्रकारची पुस्तके, वर्तमानपत्र, शब्दकोश तसेच विश्वकोश हे जर आपण सतत वापरलं तर आपल्या म्हणजे आपल्याजवळ जी शब्दसंपत्ती आहे त्याच्यामध्ये वाढ होतो. शब्दकोश आणि विश्वकोश यांच्या वापरामुळे शब्दांचा विविध संदर्भानुसार असणारा अर्थ समजण्यास आपल्याला मदत होत असते. तसेच आपला शब्दसंग्रह समृद्ध होण्याससुद्धा मदत होते. विविध शब्दांचा जीवनात कोणत्या ठिकाणी वापर करायचा याचे ज्ञानसुद्धा आपल्याला शब्दकोशामुळं, विश्वकोशामुळं मिळते. यानंतर वन पॉईंट वन पहा, Writing words using given clues. म्हणजे काय, आपल्याला दिलेला जो क्लू असतो तर त्याच्यानुसार आपल्याला तिथं शब्द लिहायचा आहे. या उपघटकावर विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातात. एखादे चित्र देऊन त्या चित्रासंबंधी प्रश्न विचारले जातात. योग्य शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करणे, दिलेल्या शब्दसमूहाशी संबंधित शब्द शोधणे अशा प्रकारचे प्रश्न या उपघटकावर विचारले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो युनिट आहे पहा, Writing words using given clues, ह्याच्यावर आपल्याला यासारखे वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. तर या ठिकाणी हा जो सोडवलेला स्वाध्याय आहे सरावासाठी दिलेला आहे आणि सोडवून दिलेला आहे, तरीसुद्धा आपण परत एकदा हा स्वाध्याय सोडवूया. तुम्हीसुद्धा हे प्रश्न तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि सोडवा. पहिला प्रश्न पहा, Choose the correct alternative. The boy in the picture is dash. तर या ठिकाणी आपल्याला चित्रामध्ये एक मुलगा दाखवलेला आहे आणि तो काय करत आहे पहा, आपल्याला लगेच ओळखू येतो की हा डान्स करत आहे. मग या ठिकाणी आपल्याला क्लू म्हणजे पर्याय दिलेले आहेत रनिंग, डान्सिंग, रीडिंग आणि स्लीपिंग. तर याचं योग्य पर्याय कोणता येणार आहे सांगा, डान्सिंग येणार आहे. यानंतर दुसरा प्रश्न पहा, The picture shows dash. The picture shows म्हणजे या ठिकाणी आपल्याला जे चित्र दिलेलं आहे ते काय दाखवतं म्हणलंय, म्हणजे कोणता ऋतू दाखवतोय पहा. इथं रेनी सीझन आहे का समर सीझन, विंटर सीझन का नन म्हणलंय. तर या चार पर्यायापैकी आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. चित्रामध्ये पहा हे सर्व लोक काय करत आहेत, तर या ठिकाणी शेकोटी लावलेली आहे आणि सर्वजण स्वेटर, कानटोपी, मफलर घालून शेकत बसलेले आहेत. म्हणजे हा कोणता सी सीझन येणार आहे सांगा, कोणता ऋतू आहे, विंटर सीझन येणार आहे. तिसरा प्रश्न पहा, Which instrument is used for star gazing. म्हणजे आपल्याला तारे पाहण्यासाठी म्हणजे कोणतं इन्स्ट्रुमेंट वापरलं जातं म्हणलं आहे. पहा, bioscope, microscope, horoscope and telescope. तर या ठिकाणी स्टार गेझिंगसाठी आपल्याला टेलिस्कोपचा वापर केला जातो. या ठिकाणी आता चौथा प्रश्न पहा, Write proper related word. तर या ठिकाणी आपल्याला पहा, मध्यभागी एक चौकोन केलेला आहे आणि इथं क्वेश्चन मार्क दिलेला आहे आणि त्याच्या बाजूला इथं चार पर्याय म्हणजे चार शब्द दिलेले आहेत. पहा कोणकोणते आहेत, मॉनिटर, माऊस, कीबोर्ड आणि सी पी यू. तर आपल्याला हे जर शब्द वाचले तर आपल्याला लगेच लक्षात येते की हे शब्द कशाशी रिलेटेड आहेत. ॲनिमल आहे पहिला पर्याय, कम्प्युटर, व्हेकल आणि नन. तर हे पर्याय वाचल्या वाचल्या आपल्याला लक्षात येते की ह्याचं योग्य पर्याय असणार आहे कम्प्युटर. पाचवा प्रश्न पहा, If grass is green then milk is dash. काय म्हणलंय, जर ग्रास म्हणजे गवत हिरवं असेल तर दूध कसं असतं म्हणे. पर्याय pink, red, grey and white. तर कोणतं योग्य पर्याय येणार आहे? व्हाईट, कारण मिल्क हे व्हाईट असतं. सहावा प्रश्न पहा, Which pair is the odd one in the following pairs. म्हणजे या ठिकाणी आपल्याला हे जे चार पर्याय दिलेले आहेत ह्याच्यापैकी ऑड वन पेअर कोणता आहे म्हणले, म्हणजे चुकीचा पर्याय कोणता आहे पहा. Horse gallop, birds fly, lamb jump, snake slither. तर या ठिकाणी पर्याय पहा, हॉर्स आणि त्याच्याशी संबंधित शब्द आहे गॅलप, म्हणजेच घोडेस्वार किंवा घोड्याची घोडदौड करणे, वेगाने जाणे, ह्या त्याचा अर्थ होतो, म्हणजे हे पर्याय बरोबर आहे. बर्ड्स फ्लाय म्हणजे पक्षी उडणे, हा सुद्धा पर्याय ब बरोबर आहे. स्नेक स्लिदर म्हणजे साप कसा जातो, सरपटत जातो, हा पर्याय सुद्धा बरोबर आहे. तर आता लॅम्ब जंप हा पर्याय चुकीचा आहे पहा, कारण लॅम्ब जो आहे तो कसा जातो सांगा, स्किप्स म्हणजे उड्या मारत किंवा टुनटुन उड्या मारत हुंदडत जातो, म्हणून या ठिकाणी तिसरा पर्याय जो आहे तो ऑड वन म्हणजे वेगळा आहे. पुढचा प्रश्न पहा, Choose correct alternative. The boy in the picture is dash म्हणले. तर या ठिकाणी चित्रामध्ये आपल्याला एक मुलगा बॉय दाखवलेला आहे आणि तो काय करत आहे पहा, पुस्तक वाचत आहे. त्याच्या हातात पुस्तक दिसत आहे. पर्याय दिलेले आहेत रिडिंग, ड्रिंकिंग, रायडिंग, स्विमिंग. मग योग्य पर्याय कोणता येणार आहे? रिडिंग येणार आहे. पुढचा आठवा प्रश्न पहा, The picture shows dash. आपल्याला इथं पिक्चर म्हणजे चित्रामध्ये काय दाखवलं पहा, तर या ठिकाणी आपल्याला मंदिर दिसत आहे. आपण पर्याय पाहूत, स्कूल, शॉप, टेम्पल आणि हाऊस. योग्य पर्याय कोणता येणार आहे? टेम्पल येणार आहे.
पुढचं पहा, Find out the odd words from the given clue which is not related to washing process. म्हणजे या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, त्याच्यापैकी एक पर्याय वॉशिंग प्रोसेस म्हणजे धुण्याशी संबंधित नाही म्हणलेला आहे. पर्याय कोणते आहेत पहा, ड्राय, स्पिन, रिन्स आणि आयर्न. आपल्याला लगेच लक्षात येणार आहे की वॉशिंग प्रोसेसशी संबंधित नसणारा पर्याय कोणता आहे, चौथा आयर्न आहे. कारण ड्राय म्हणजे वाळवणे, स्पिन म्हणजे वॉशिंग मशीनशी संबंधित हा शब्द आहे पहा, म्हणजे आतमध्ये कपडे घातले की त्याच्यातलं जे जास्त पाणी आहे ते बाहेर काढण्यासाठी स्पिन केलं जातं. रिन्स म्हणजे सुद्धा कपडे कपड्याशी म्हणजे कपडे धुण्याशी संबंधितच हा शब्द आहे, म्हणून वेगळा पर्याय कोणता आहे, आयर्न, चौथा. दहावा प्रश्न पहा, फाइंड आउट ऑड वर्ड, वेगळा शब्द आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. पर्याय आहेत स्पून, पॅन, सायकल आणि ग्लास. तर या ठिकाणी हे जे तीन, आता या ऑप्शनमध्ये बघा, हे जे तीन पर्याय आहेत स्पून, पॅन आणि ग्लास हे किचनशी रिलेटेड आहेत, म्हणून ह्याच्यातला ऑड वर्ड येणार आहे सायकल येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे इंग्रजीचं स्वाध्याय आहे यामध्ये दहा प्रश्न आहेत एकूण. हे दहाही प्रश्न तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहा आणि सोडवा.